सर्व लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आपण कालच सांगितले होते की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्याचप्रमाणे आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत दिलासा देणारा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. नवरात्र सणाच्या आधीच सरकारने आता या ठिकाणी मोठं गिफ्ट दिलं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या अंतर्गत पैसे जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू करण्यास सरकारने मान्यता दिली आहे. सरकारने देखील सांगितले होते की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की आम्ही सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता वाटप करणार आहोत आणि त्याचप्रमाणे आता सरकारने दिलेला शब्द हा पूर्ण केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. नवरात्र सण असल्यामुळे सरकारने या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट देण्याचं ठरवलं असून आता नवरात्र सणाचं गिफ्ट म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि याच संदर्भामध्ये आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारने आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तीन मोठे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आता तीन महत्त्वाच्या बातम्या समोर आल्या आहेत. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानंतर दुसरी बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार आहे आणि त्या संदर्भामध्ये सरकारने आता जीआर निर्गमित केला आहे. आणि तिसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी संदर्भामध्ये देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींसाठी तीन अतिशय महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत आणि प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता नवरात्र सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी आता मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला आता तीन हजार रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे आणि यापैकी म्हणजेच की या तीन हजार रुपयांपैकी एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा झाला असून आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता म्हणजेच की पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता पंधरावा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून तारीख असेल, वेळ असेल, सर्व काही या ठिकाणी निश्चित करण्यामध्ये आले आहे. त्याचबरोबर आता पंधरावा हप्ता वितरित करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली असून आता राज्यातील साधारणतः दोन कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या याद्या अपलोड करण्याचे काम या ठिकाणी सुरू असून ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता म्हणजेच की चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता नवरात्र सण असल्यामुळे देखील सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं आहे आणि नवरात्र सणाच्या आधीच सरकारने मोठा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नवरात्र सणाचं गिफ्ट म्हणून सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे ते देखील सविस्तरपणे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत, ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील आता सर्वात आधी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये मिळवायचे असतील तर फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता मिळवण्यासाठी आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते काम कोणतं आहे तर आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार आहे. आणि याच ई केवायसी करण्यासंदर्भामध्ये सरकारने आता एक जीआर निर्गमित केला आहे. थोडक्यामध्ये कोणता जीआर आहे, काय आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजना पंधरावा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यातच आता सरकारने एक जीआर निर्गमित केला आहे. कशा संदर्भामध्ये तर ई केवायसी करण्यासंदर्भामध्ये आता सरकारने जीआर निर्गमित केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून या ठिकाणी आता आधार म्हणजेच की या ठिकाणी ई केवायसी करण्यास आता सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्याबाबत महिला व बाल विकास विभागाच्या मार्फत या ठिकाणी जीआर हा निर्गमित करण्यामध्ये आला आहे. थोडक्यामध्ये सविस्तर जीआर आपण पाहणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी या ठिकाणी आता ई केवायसी करावी असे देखील सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये येत आहे. आता ई केवायसी कुठे करावी तर लक्षपूर्वक बघत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती म्हणजेच की ऑफिशियल वेबसाईटवरती ई केवायसी करण्याची या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये येत असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे आता लाभ घेण्यासाठी सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार आहे. या दोन महिन्यामध्ये म्हणजेच की इथून पुढे दोन महिन्यामध्ये तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आता थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे, फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. कारण की इथून पुढे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता म्हणजेच की पंधरावा हप्ता असेल, सोळावा हप्ता असेल किंवा इथून पुढचा कोणताही हप्ता असेल, या हप्त्यांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आता ई केवायसी करावी लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून दोन महिन्यांची या ठिकाणी मुदत देण्यामध्ये आली असून या दोन महिन्यामध्ये तुम्हाला आता ई केवायसी करावी लागणार आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई केवायसी करू शकता. आता ई केवायसी कुठे करावी तर जारमध्ये असं सांगण्यामध्ये आलं आहे की ई केवायसी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही ई केवायसीची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करू शकता. त्या अनुषंगाने तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ई केवायसी करू शकता. तुम्हाला जर ई केवायसी करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सी एस सी सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे आणि प्रत्येक वर्षी तुम्हाला जून महिन्यामध्ये ई केवायसी करावे लागणार आहे. म्हणजेच की तुम्ही आता या दोन महिन्यांमध्ये ई केवायसी केली तर नंतर तुम्हाला जून महिन्यामध्ये म्हणजेच की पुढच्या वर्षी जून महिन्यामध्ये ई केवायसी करावी लागणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक वर्षाला तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी प्रत्येक लाडक्या बहिणींना ई केवायसी करावी लागणार आहे. अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करावी अशा संदर्भामध्ये जीआर हा निर्गमित करण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की पहिली जी अत्यंत महत्त्वाची बातमी होती ती तर आपण पहिलीच आहे, ती म्हणजे सर्वच लाडक्या बहिणींना आता ई केवायसी करावी लागणार आहे. ई केवायसी कुठे करावी तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही ई केवायसी करू शकता किंवा सी एस सी सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही त्या ठिकाणी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि ई केवायसी केली तरच तुम्हाला या ठिकाणी इथून पुढच्या हप्त्यांचा लाभ हा सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही आता या दोन महिन्यांमध्ये म्हणजेच की आजपासून येत्या दोन महिन्यांमध्ये तुम्ही जर ई केवायसी केली नाही तर तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून अपात्र देखील ठरू शकता. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून दोन महिन्यांची मुदत या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. या दोन महिन्यांमध्ये तुम्ही ई केवायसी कधी पण या ठिकाणी करू शकता. सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता पहिली महत्त्वाची बातमी आपण पाहिली आहे. त्यानंतर आता दुसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की लाडक्या बहिणींची आता फेरपडताळणी करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींच्या पडताळणी संदर्भातील जी बातमी आहे ती देखील आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आणि ही बातमी पाहिल्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लक्षपूर्वक बघत चला, लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने आता मोठा निर्णय घेतला आहे. सरकारच्या या नवीन निर्णयामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना दिलासा मिळाला आहे. त्यांच्या अर्जांची पुन्हा एकदा आता फेरपडताळणी होणार आहे. महिला व बालविकास विभागाने अपात्र महिलांबाबत आता महत्त्वाचे पाऊल या ठिकाणी उचलले आहे. यामुळे आता लाखो महिलांची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविका महिलांच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी अर्जांची पडताळणी करत आहेत. यातून अनेक अपात्र महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. यामध्ये काहींचे उत्पन्न जास्त आहे तर काही लाभार्थी महिला या सरकारी कर्मचारी देखील आहेत. यामुळे या लाभार्थी महिलांचे अर्ज हे बाद करण्यामध्ये आले आहेत. लाखो महिलांचे अर्ज बाद झाल्यामुळे महिलांमध्ये नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळाला होता. मात्र आता याच अपात्र महिलांना सरकारच्या माध्यमातून शेवटची संधी देण्यामध्ये येणार आहे. या महिलांची आता पुन्हा एकदा पडताळणी करण्यामध्ये येणार असून या महिलांमध्ये ज्या महिला खरोखरच पात्र असतील अशा महिलांचा लाभ हा पुन्हा सुरू करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने सरकारने हा मोठा निर्णय जाहीर केला आहे. आणि त्यानंतर आता तिसरा जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजेच की आता सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून तीन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहेत. पहिला निर्णय ई केवायसीचा आपण पाहिला आहे. त्यानंतर आता ज्या महिला अपात्र झाल्या आहेत अशा अपात्र महिलांची पुन्हा एकदा पडताळणी करण्यामध्ये येणार असून अशा महिलांना पुन्हा एकदा संधी या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे, ते देखील आपण या ठिकाणी पाहिले आहे. आणि त्यानंतर जो शेवटचा म्हणजेच की तिसरा महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजेच की आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी आणि किती वाजता मिळणार, तर या संदर्भामध्ये आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता होता, चौदावा हप्ता होता, तो या ठिकाणी वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला. यामुळे लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती. आता लाडक्या बहिणींची एक मागणी होती ती म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत सरकारने पंधरावा हप्ता देखील या ठिकाणी वाटप करावा अशी लाडक्या बहिणींची मागणी होती, कारण की चौदावा हप्ता वाटप करायला फार उशीर झाला होता. आणि त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती चौदावा हप्ता हा पूर्णपणे जमा झाला असून आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात आहे. आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येणार आहे. याची आता दोन कारणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिलं कारण कोणतं आहे तर ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होण्यास उशीर झाला असल्यामुळे आता लवकरच म्हणजेच की लगेच पंधरावा हप्ता देखील या ठिकाणी जमा केला जाईल. आणि दुसरं कारण कोणतं आहे तर आता नवरात्र सण असल्यामुळे म्हणजेच की नवरात्र उत्सव असल्यामुळे याच सणानिमित्त सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता देखील आता लगेच जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये हे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाऊ शकतो. सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.